नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बापरे, महाराष्ट्रात हे काय घडतंय? आज संभाजीनगर हादरलं. संभाजीनगरमध्ये एका महिलेवर अत्याचाराचा प्रयत्न करत जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी एका एकोणीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतलंय. अभिषेक नतपुते असं हल्लेखोर तरुणाचं नाव आहे. अभिषेक नतपुतेकडून पीडित महिलेच्या चेहऱ्यावर पंधरापेक्षा अधिक वार करण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे आरोपी अभिषेककडून महिलेच्या डोक्यात दगड घालून हत्येचा प्रयत्न देखील करण्यात आलेला आहे. प्राथमिक माहितीनुसार अभिषेक हा पीडित महिलेकडे वारंवार शरीर सुखाची मागणी करत होता. मात्र महिलेनं नकार दिल्यानंतर त्यानं रागात महिलेवर जीवघेणा हल्ला केला. यात धारदार शस्त्रानं अभिषेकनं पीडित महिलेच्या चेहऱ्यावर पंधरापेक्षा अधिक वार केले. तसंच डोक्यात दगड घालून पीडितेला जीवे मारण्याचा देखील प्रयत्न केलाय. आरोपी अभिषेक नतपुते याला पोलिसांकडून अटक करण्यात आलेली असून पीडित महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.